मुंबईतील लोकांचा कार्यक्रम होता दिव्यांगाचा त्यांचं काय बक्षीस वितरण आहे जे ज्यांनी चांगलं काम केलं दिव्यांगास्तांनी तिथे त्यासाठी आलो आज नागपूरमध्ये कार्यक्रम झाला मानिकराव बोपटे क्रीडा मंत्री म्हणून पहिल्यांदा व्यासपीठावर होते मात्र या कार्यक्रमामध्ये पूर्ण भाषण त्यांनी वाचन केलेलं आहे ते, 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 ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणून रमी आधी पुन्हा जर शासकीय करून टाकला तर प्रॉब्लेम तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात आम्हाला कोकाटेकडून त्याच अपेक्षा आहे ते, ते नाशिकचे आहे चांगल्या भूमीतून तिथे गेलेले आहे ते तर त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळे लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठा आर्थिक संकट त्याच्यावर आलेला आहे त्याच्यासाठी आता माणिकराव पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बंद करण्यासाठी हाळ्या मासाचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं नव्वद टक्के आमदार खासदार मंत्री हे हाळा मासाचे शेतकरीच आहे पण त्याचा हळ आमच्यासाठी राहत नाही मासही कामी येत नाही या अतिशय वाईट अवस्था आहे ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आज कशालाच भाव नाही आहे ना द्राक्षाला ना कांद्याला आहे ना कुठं हे खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसांदिवस द्युस पडत जातं आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ञ आहे राजकारणातले चाणक्य आहे पण त्यांना शेतकऱ्यामधला एक स सैनिक सिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू मग आता दुष्काळ पळायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पळायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागतो फडणवीस साहेबांना सांगतो दुष्काळापेक्षा जास्त झड हे शेतीमालाला भाव भेटत नाही त्याची आहे भेटणारे हमीबाव बरोबर आहे का मग हमीबा भेटले तर तुम्ही किती खरेदी करता हे एकदा तपासा जेवढा दुष्काळानं ना मरत नाही त्याच्यानं कमी भावना मा शेतकरी आहे ते त्याच्या कधी लक्षात येईल त्याची वाट पाहतोय कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा तुम्ही नव्याने झालेल्या कृषी मंत्र्यांकडे पुन्हा भेट संदर्भात काही चर्चा कृषी मंत्र्याच्या आधी काय कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे त्यांच्या आधी काय धम्मा काय ते करून दाखवा म्हणा एकटा सांगा होते ना भरण्याला आव्हान करतो आणि बाकीचे जे, जे शेतकऱ्याचे पूर्व मंत्री आहेत त्यांना आवाहन करतो हे आमदारांच्या हाती तरी काय हे सगळे पक्षाचे गुलाम आहेत हे पक्ष उठ म्हणून तर उठणार बस म्हणून तर बसणार त्यांची यांची जे स्थिती आहे ना हे अशीच आहे हे हे शेतकऱ्यांचे मत असतात हे विसरून गेले शेतकरी शेतमजूर मतदान करतं हे विसरून गेले कारण पक्षाचा झेंडा महत्वाचा आहे पक्षाची तिकीट भेटली म्हणजे सहज आमदार होतं त्याच्या भावना ह्या शेतकऱ्यांच्या डोक्यातून काढल्या पाहिजे काय होतंय आता पक्षाची तिकीट मागायची जी रांग लागतं त्याच कारणच आहे का आमचे नेते पक्षाचे गुलाम झाले आता अर्धा मतदार आहे गुलाम झाला आणि गुलामीतली अवस्था ही आहे आहे रायगड मध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला जयंत पाटील यांच्या पक्षाच्या त्या व्यासपीठावर संजय राऊत राज ठाकरे हे सगळे एकत्र आले होते मात्र राज ठाकरे हे पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक होताना दिसले अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील त्यांनी टीकेची जोडी केली एकूणच गुजरात मध्ये हिंदी शक्ती केली जात नाही मात्र महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्तीचा निर्णय लागत प्रश्न सक्तीचा नाही आहे प्रश्न त्या मराठीच्या व्यवस्थेचा आहे आणि ती व्यवस्था सुधरावी एवढंच त्याचा आहे ते दिसाले जरी सक्ती असली तर ती व्यवस्था आहे आणि आम्ही तर त्या वादात पडत नाही म्हणजे कोण मुस्लिम कोण हिंदू कोण ओबीसी कोण मराठा आमची आमचं म्हणणं आहे का आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर आहोत आम्ही कष्ट करी करणारी समाज आहे आमचा तो सगळ्या जाती धर्मात आहे तो मराठी आहे आणि तो हिंदी आहे शेतकरी म्हणून जर वाचला तर मराठीला मराठी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आणि हिंदी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आखरी कष्ट जे आहे हे दुःख आहे ज्या की आम्ही पाहिजे यातना आहे आणि हे कष्ट सगळे असताना त्याच्याच माती का कष्ट यातना येतं दुःख का त्याच्या माती येतं आज काम करणारा कंपनीतला कामगार असू दे किंवा शेतात काम करणारा आमचा शेतकरी आणि मजूर असू दे किंवा तो मेंढपाळ मच्छीमार असू दे जे हे जे कष्टकरी आहे हे मराठीच आहे पण मराठी म्हणूनही त्याला न्याय भेटत नाही याच काय तो ओबीसी आहे म्हणूनही न्याय भेटत नाही मराठा आहे म्हणूनही न्याय भेटत नाही हिंदू म्हणूनही न्याय भेटत नाही आता कोणत्या धर्मात जाऊ दे नवीन व्यवस्था तुम्ही जाती धर्म आणि भावनेतल्या खेळातून आमच्या हक्काची लढाई मागे पडू नये एवढीच परमेश्वराला विनंती करतो यांना विनंती करून पाहिजे नाही कारण हेच परमेश्वर झाले शिक्षकांचा बिराट मोर्चा आहे त्या मोर्चेला पक्षांनी त्यांना पाठिंबा मा दिला मात्र पंचवीस दिवस झाले त्यांचा काही निकाल लागत नाही एका इकडे गुरु मनाचा आणि गुरुच उपाशी आहे खर तर, तर आर एस एस ची परंपरा गुरुवाराची आहे गुरुची आहे आणि गुरुची अशा हाल आहे का तो सहा महिने नोकरी करावं लागतं सहा वर्ष तोपर्यंत शिक्षण शोक असतं मग तो शिक्षक होतं शिक्षक झालं तर विनावजनित असतं विनोदित असतं तर अंश अंशतः असतं म्हणजे एवढे बेकार आला आहे आता शिक्षकाचे प्रकार दहा आहे शाळेचे प्रकार अकरा आहे हे तुम्ही या देशामध्ये पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये धड चांगलं शिक्षण आणि एका छताखाली एका छत्रीखाली शिक्षण आणू शकलं नाही याच्यासारखे करंट आहे पन्नास पन्नास शंभर वर्षात जे भेटले असं एवढी वाईट अवस्था हो म्हणजे शिक्षण सुद्धा समानतेनं भेटत नाही याच्यापेक्षा काय दुःख आहे हा आम्ही देश बदला बदल गया काय ते बीजेपीचा भी नारा आहे देश बदल रहा है क्या बदल रहा है आमच्या गव्हर्नमेंटच्या शाळा खाली होत चालला या बदल राह का देश हा बदलत आहे लाज नाही वाटत का साल्यांना तुम्हाला विरोध आहे तर आता बघितलं गेलं शिक्षकांचा जो सगळा खर्च आहे कोटी मध्ये तेच म्हटलंय माझा अर्थ तुम्हाला समज आउटसोर्सिंग अल्लग कंत्राटी अल्ल शिक्षक तर से कम एक असला पाहिजे ना मग आउटसोर्सिंग मध्ये तलाठी घ्या आउटसोर्सिंग मध्ये कलेक्टर घ्या आउटसोर्सिंग मध्ये मंत्री घ्या मुख्यमंत्री एक आउटसोर्सिंगचा असू द्या काय हरकत आहे ही काय पद्धत आहे आपण कायदा काय म्हटलंय आपण कायदा काय म्हटलंय कामगार कायदा काय म्हणतोय कंत्राटी काम कंत्राटदार कुठं नेमता येतं कंत्राटी कामगार कुठं नेमता येतं सर त्याच्यात काय म्हटलंय की जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित का कंत्राट कामगार नेमता येणार नाही मग आता शिक्षण हे नियमित काम नाही आहे ते चार दिवस सुट्टी दोन दिवस शाळा असा आहे का कुठे गेला कायदा तुमचा सगळे नालाय काय आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं चा सगळं चालू आहे इकडे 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 हिरवा निळा दुसरा कोणतं शिल्लक कायदा तोडतोड तोडवाचा आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही त्याच्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे कंपनीच अतिक्रमण निघाल का हो? कंपनीच सरकार आहे ना अतिक्रमण कसं निघाल हा तुमचं अतिक्रमण पांढपरीचं निघू शकते अतिक्रमण करू आणि कंपनीच अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये देशामध्ये ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला अथोराईज करून घेईल माल भेटते ना ते कोण पैसे नाही भेटत कोणाची अवकाद आहे का मर्थ शिल्लक आहे का असा सरकारमध्ये